2 डिसेंबर नंतर राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. शिंदेंच्या सेनेला सरकारमधून मिळणार बाहेरचा रस्ता. शिंदे अन् भाजपमध्ये नगर परिषद निवडणुकीदरम्यान शीतयुद्धाचा उडत आहे भडका. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचे सूचक वक्तव्य. राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत निवडणुका 2 डिसेंबरला होत आहे. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीच्या घटक पक्षांनी अनेक ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतल्याने शिंदेंची शिंदे सेना व भाजपचे नेतेमंडळी प्रचारादरम्यान एकमेकांचे उणेधुणे काढत सुटले आहेत. प्रचारादरम्यान मीच श्रेष्ठ आहेचे तुणतुणे वाजवून घटक पक्षावर टीकाटिप्पणी केली जात आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे हे सरकार सत्तेवर बसले आहे. लाडक्या बहीण योजनेचे श्रेय शिंदे आणि फडणवीस हे दररोजच घेत आहे व त्या आधारे प्रचारातही मीच या योजनेचा तारणहार आहे म्हणून मतदार बहिणींना साद घातली जात आहे. राज्यात अनेक ठिकाणी प्रचारादरम्यान शिंदे सेना व भाजपचे खटके उडत आहे. एकमेकांना कोंडीत धरण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांकडून होत आहे. मालवण नगरपालिका निवडणुकीत तर शिंदे सेना व भाजपचा मोठा राडा राज्यातील जनतेला बघायला मिळाला आहे. कुडाळचे शिंदेचे आमदार निलेश राणे यांनी स्टिंग ऑपरेशन राबवित भाजपचे पदाधिकारी विजय केनवडेकर यांच्या घरात धाड टाकली व यात तब्बल 25 लाख रुपये आढळून आल्याने राणेंनी पोलिसांना बोलावून कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मालवणमध्ये येऊन गेल्यानंतर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात पैसा आल्याचे म्हटले आहे. भाजपा पैशांचा वापर करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. राणेंचा थेट रोख हा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना चव्हाण म्हणाले की, शिंदेंची सेना ही महायुतीत असल्यामुळे फक्त 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवायचे आहे. त्यानंतर त्याबाबत बोलेल, असाच इशारा त्यांनी दिला आहे. शिंदेंच्या सेनेला सरकारमधून बाहेरचा रस्ता दाखवण्याचाच इशारा तर प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी दिला नाही ना, अशी ही चर्चा राज्यात रंगत आहे. भाजपकडूनही शिंदेच्या मंत्री आमदारांना वारंवार कात्रीत पकडण्याचा प्रयत्न होत असून शिंदेचे मंत्री आमदार भाजपाला पुरते वैतागले आहेत. त्याबाबत अनेक जण जाहीरपणे बोलतही आहेत. त्यामुळेच आता 2 डिसेंबरनंतर राजकीय आखाडा झालेल्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.